नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे, याची पूजा मांडणी कशी करावी, त्याचबरोबर या व्रतासंबंधी तुमच्या मनात जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण जे महालक्ष्मीचे व्रत करतो तर ते आपल्याला सुख, शांती, समाधान, धन संपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी हे व्रत करायचं असतं. तर यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षात मार्गशीर्षमध्ये एकूण चार गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा आहे चार डिसेंबरला, तिसरा आहे अकरा डिसेंबरला, चौथा आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. यंदा आपल्याला चार गुरुवार करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण पूजा मांडणी कशी करायची ते पाहूया. बघा, मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशी पूजा मांडणी माता महालक्ष्मीसाठी करायची असते. तिच्या नावाने आपल्याला उपवास करायचा असतो. तसेच दर गुरुवारी अशीच पूजा मांडणी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी पूजा मांडणी ही उचलायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करताना दर गुरुवारी तुमचा पूजा मांडणीचा हाच क्रम राहणार आहे. गुरुवारचा असा नियम आहे की गुरुवारी आपल्याला साफसफाईचं काम किंवा घरामध्ये जाळे जळमटे यापैकी काही असेल तर ती कामे करायची नसतात. घरामध्ये फरशीसुद्धा पुसायची नसते. तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न येतो की पूजा मांडणी आपल्याला करायची आहे, आपल्या घरामध्ये देवकार्य होतं तर मग फरशी न पुसणं कसं काय? तर आपण हे सर्व बुधवारीच करावे आणि पूजेची फक्त जागा तुम्ही पाण्यामध्ये किंचितशी हळद मिक्स करून ती जागा तुम्ही गुरुवारी पूजेसाठी पुसून घेऊ शकता. तर हा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे. आता त्यानंतर पूजा मांडणी कशी करावी ते पाहूया. मार्गशीर्ष गुरुवारच्या या पूजा मांडणीमध्ये आपल्याला एखादा पाट किंवा चौरंग लागतो आणि त्यावर देवांना आसन म्हणून एखादा स्वच्छ कपडा आपल्याला अंथरून घ्यायचा असतो. काळ्या रंगाचे कापड सोडून इतर कोणत्याही रंगाचे कापड तुम्ही या पाटावर किंवा चौरंगावर आसन म्हणून अंथरले तरी सुद्धा चालते. आता कोणतीही पूजा मांडणी आपण जेव्हा करतो तर सुरुवातीला दिवा लावावा, हा नियम आहे. तर दिवा तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही हरकत नाही. दिवा जर जास्त वेळ तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही दुहेरी वात करा, त्यामध्ये तेल टाका आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्यावा. तर दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावून फूल वाहून नमस्कार करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. दर गुरुवारी आपल्याला कलश स्थापना करायची असते. नारळ तोच वापरायचा, फक्त दर वेळेला आपल्याला तांब्या स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. आपल्या देवघरात जो कलश असतो तो कुलदेवीच्या नावाचा असतो आणि त्यामुळे तो कलश न घेता आपल्याला नवीन कलश स्थापन करायचा असतो आणि हा आपण माता लक्ष्मीच्या नावाने कलश स्थापन करत असतो.
तर कलशामध्ये पाणी घ्यायचं, एक रुपयाचं नाणं, सुपारी, गंध, फूल, अक्षदा घ्या आणि पाच प्रकारची पानं किंवा आंब्याची पाच पानं किंवा विड्याची पाच पानं या कलशामध्ये लावायची असतात. किंवा आपल्याला पाच झाडाची पानं किंवा तुम्ही बघा पाच पालवीची डहाळी देखील ठेवल्या जातात. त्याचबरोबर आपल्याला नारळ जो आहे तो शेंडीवरती येईल अशा पद्धतीने ठेवायचा असतो. तर अशी असते ही कलश स्थापना. कलशाला नंतर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा सुद्धा बांधून घेऊ शकता, त्याला कलावा म्हणतात. नारळाला सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाचा मोठा टिळा लावावा तर तुम्हाला तो कलश आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने दिसून येईल. आता त्यानंतर कलशावर तुम्हाला फुलं व्हायची आहेत. कलशाला धूप दीप ओवाळून नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. तुमचं जर पहिलंच वर्ष असेल तर व्रताचा संकल्प करायला अजिबात विसरू नका. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारीच करायचा आणि ज्याचं पहिलं वर्ष आहे त्यांनी तर करायचाच असतो. तर पहिलं वर्ष असो किंवा कितवंही वर्ष असो, पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. कारण संकल्प करून नंतर आपल्याला त्याची सिद्धी करायची असते. आता सिद्धी म्हणजे काय, तर ते व्रत आपल्याला पुढे न्यायचं असतं. संकल्प करून झाल्यानंतर काय करायचं, तर सर्वात प्रथम श्री गणेशांना स्नान घालायचं, त्यानंतर माता लक्ष्मीला स्नान घालायचं. तुम्ही स्नान घालताना दुधाचा, पंचामृताचा वापर करू शकता. तुमच्याकडे शंख असेल तर शंखामध्ये पाणी किंवा हळदी कुंकवाचं पाणी भरून सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीला स्नान घालू शकता. गणपती बाप्पांना सुद्धा कुंकू लावायचं किंवा हळदी कुंकू लावलं तरी सुद्धा चालतं. चंदन सुद्धा तुम्ही लावू शकता. आता माता लक्ष्मीला कुंकवाचा किंवा हळदीचा मळवट भरू शकता. ज्यांच्याकडे शंख असेल त्यांनी शंख सुद्धा पूजेमध्ये ठेवला तरी सुद्धा चालतो. गणपती बाप्पांना सर्वात प्रथम ओवाळून घ्यायचं धूपदीपानी, त्याचबरोबर परत एकदा तुम्ही त्यांना गंध लावू शकता. समोर आपल्याला विड्याची दोन पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, खारीक. फक्त हळकुंड जे आहे तर ते लेकूरवाळं असावं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. लक्ष्मीला दूध, साखर किंवा खिरीचा प्रसाद अतिशय प्रिय असतो. तर असा हा दुधाचा नैवेद्य तुम्ही देवीसमोर ठेवू शकता. हा जो उपवास आहे तो आपल्याला फलाहार करूनच करायचा आहे. त्यामुळे तुम्ही या पूजेमध्ये सुद्धा पाच प्रकारची पाच फळं किंवा कोणत्याही प्रकारची कोणत्याही एका प्रकारचं फळ पाच या संख्येमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालतं. फक्त केळी पाच ठेवली तरी सुद्धा चालतात. आणि यानंतर आपल्याला पाणी सुद्धा आठवणीने ठेवायचं आहे. आणि तुम्ही शक्यतो फळं निवडताना अशा पद्धतीची निवडा की त्याला देठ असावा, पान असावं. ती पूजेमध्ये अतिशय महत्त्वाची मानली जातात आणि पूर्ण नैवेद्य मानला जातो. तर देठासह किंवा पानासह असं फळ तुम्ही पूजेसाठी नैवेद्य म्हणून निवडायचं आहे आणि पाटासमोर रांगोळी देखील काढायची आहे. तसेच आपण जे व्रताचं पुस्तक आहे तर ते देखील पूजेमध्ये मांडायचं आहे. त्याला देखील हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायची आहेत.
तसेच तुमच्याकडे लक्ष्मी कारक म्हणून ज्या ज्या वस्तू असतील त्यासुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतात. जसे की कमळगट्ट्याची माळ असेल, श्रीयंत्र असेल, त्याचबरोबर कवड्या असतील, कासव वगैरे असेल किंवा माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये जे जे काही साहित्य आपण वापरतो किंवा ज्या गोष्टींना महत्त्व आहे ते तुम्ही या पूजेमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतात. आता हे जे व्रत आहे ते स्त्री, पुरुष, विधवा महिला, कुमारिका महिला अशा सगळ्या जणी करू शकतात. एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी सांगितलेली आहे. गुरुवारच्या दिवशी एकदम सकाळी सकाळी ही पूजा मांडणी मांडली पाहिजे असं काही नाही, पण कमीत कमी तुम्ही बारा वाजेपर्यंत पूजा मांडणी मांडावी. पण तुम्हाला त्यावेळी देखील शक्य नसेल तर सकाळी पूजा मांडणी तर तुम्ही संध्याकाळी सहाच्या पुढे पूजा मांडणी करू शकता. शांत मनाने जेव्हा तुम्हाला ही पूजा मांडणी करता येईल त्यावेळेला तुम्ही ही पूजा मांडणी करायची आहे. आता मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे, महालक्ष्मीची पूजा करायची आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत. आता आपण महालक्ष्मी व्रताची, जिला आपण गुरुवारची कहाणी म्हणतो, तर ती कधी वाचायची? बघा, तुम्ही ती सकाळची पूजा करताना सुद्धा वाचू शकता किंवा त्यावेळेस तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रात्री जेव्हा पूजा करता नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर किंवा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही ही कथा वाचू शकता आणि त्यानंतर तुम्ही आरती वगैरे करून तुमचा उपवास हा सोडू शकता. तर तुम्हाला हे सुद्धा कळालं असेल की गुरुवारचा उपवास जो आहे तर तो आपल्याला दिवसभर करायचा असतो. यामध्ये बघा, खिचडी वगैरे काही खायचं नाही, भगर वगैरे देखील काही खायचं नाहीये. फलाहार करून किंवा दुधाचे पदार्थ खाऊन पिऊन तुम्ही हा उपवास करू शकता. आता गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी पूजा केली, देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. आणि आठवणीने तुम्हाला गुरुवारचा हा उपवास सोडल्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थाचा किंवा खीरपुरीचा वगैरे नैवेद्य दाखवला की त्यानंतर तुम्हाला आठवणीने एखाद्या गाईला किंवा मुक्या प्राण्यांना देखील हा पदार्थ नक्की द्यायचा आहे. आता बघा, महालक्ष्मी बीज मंत्र देखील सांगते. ओम श्रीम ह्रीम क्लीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमधला नमस्तुते महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते हा मंत्र किंवा आपल्या गुरुवारच्या व्रताच्या पुस्तिकेमध्ये देखील मंत्र आहे ते देखील तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवर या मंत्राचा जप करू शकता. किंवा दोन्ही हात जोडून हे मंत्र जे आहेत ते एकदा किंवा पाच वेळा, अकरा वेळा किंवा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा म्हटले तरी सुद्धा चालतात. तुमच्या इच्छेवर आहे तुम्हाला किती वेळा हे मंत्र म्हणायचे आहेत ते. ज्या गोष्टी तुम्हाला दिवसा करणं शक्य होईल त्या दिवसा करा. जर दिवसा पूजा मांडू शकता, मंत्र वगैरे म्हणू शकता, एवढं केलं तरी सुद्धा पुरेसं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला रात्री करायच्या आहेत त्या तुम्ही रात्री केल्या तरी सुद्धा चालतील.
जसं की कहाणी वगैरे तुम्हाला दिवसा वाचणं शक्य नसेल तर ती तुम्ही संध्याकाळी वाचली दिवे लागण्याच्या वेळेला, म्हणजे संध्याकाळी जेव्हा आपण पुन्हा एकदा महालक्ष्मीची जेव्हा पूजा करतो तेव्हा वाचली तरी सुद्धा चालेल. महालक्ष्मीची आरती जी आहे तर ती पुस्तकावरती दिलेली आहे, तर ती तशीच बघून तुम्ही म्हणू शकता. बघा, नैवेद्य देखील आपण देवासमोर पाच मिनिटे ठेवून परत उचलून तो तुम्ही नैवेद्य सर्वांनी प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकता. ज्या दिवशी तुमचं हे व्रत असतं त्या दिवशी मात्र दुपारी झोपू नका, नाहीतर त्या व्रताचा काही फायदा होत नाही. बऱ्याच जणींना बऱ्याच जणांना दुपारी थोडीशी वामकुशी घेण्याची सवय असते जेवण वगैरे झाल्यावर, तर ती मात्र तुम्हाला उपवासाच्या दिवशी करायची नसते. ज्यावेळेस तुमची नेमकी गुरुवारी मासिक पाळी असेल किंवा तुम्हाला सूतक वगैरे किंवा काही आकस्मिक घटना घडली की त्यावेळेस तुम्हाला पूजा मांडता येणार नाही, तर त्या गुरुवारी फक्त तुम्ही उपवास करू शकता, पूजा मांडू नका. किंवा तुम्ही इतर वेळेस प्रवासाला वगैरे गेला कुठे तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, तुम्हाला दुसऱ्याच्या घरी पूजा मांडता येणार नाही. तर तेवढे गुरुवार तुम्ही ग्राह्य धरू नका असं काही ठिकाणी म्हटलं जातं. पण तुमच्याकडे जी प्र प्रथा आहे, पद्धत आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने गुरुवार व्रत करावं. मात्र मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचं उद्यापन केलं जातं असं देखील म्हटलं जातं. बघा, मार्गशीर्ष गुरुवारच्या उपवासाचे नियम या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही सविस्तर पाहू शकता. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी शुक्रवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे जरी तुम्ही उपवास गुरुवारी सोडला तर संध्याकाळी आपण पूजा उचलायची नसते. शुक्रवारी सकाळी सकाळी ही पूजा उचलायची. ज्या वेळेस सूर्योदय होतो तेव्हा तर उगवत्या तिथीवर आपण ही पूजा उचलायची असते. सर्वात प्रथम काय करायचं, देवीला हळदी कुंकू लावायचं, दिवा लावून त्यानंतर नारळ उचलायचा, आपल्या कपाळाला लावायचा, परत जागेवर ठेवायचा. नारळा साईडला ठेवू शकता. तांदूळ सुद्धा एखाद्या पिशवीत भरून ठेवा. आणि तुम्हाला जर वाटलं की एक दोन गुरुवारमध्ये तुमचे तांदूळ जर खराब झाले आहेत तर हवं तर तुम्ही मग एखाद्या शाकाहारी पदार्थात ते तांदूळ घातले तरी सुद्धा चालतील आणि नंतरच्या गुरुवारला तुम्ही नवीन तांदूळ घेऊ शकता. पण खराब झाले असतील तरच घ्यावे. आणि दर गुरुवारी तुम्हाला साहित्य हेच वापरायचं आहे. फक्त पानं फुलं जी आहेत तर ती शेवटच्या गुरुवारपर्यंत टिकू शकत नाही, तर ती प्रत्येक गुरुवारी आपल्याला ताजी आणायची आहेत. नारळ तुम्ही व्यवस्थित एखाद्या पिशवीमध्ये वगैरे ठेवू शकता. तसेच विड्याची पानं सुद्धा दर गुरुवारी नवीन आणायची आणि ही जी फळं वगैरे आपण या पूजेमध्ये ठेवलेली आहेत तर ती तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ली तरी सुद्धा चालतात. आणि या कलशामधलं पाणी सुद्धा एखाद्या झाडाला तुळस सोडून घालू शकता. तर अशा पद्धतीने हे महालक्ष्मीचं व्रत असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूजेची माहिती दिली, पूजा कशी मांडायची तेही सांगितलं आणि त्याचबरोबर व्रत कसं करायचं तेही सांगितलं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी या व्रताचं विसर्जन कसं करायचं हे देखील सांगितलं. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. श्री महालक्ष्मी माते नमः. श्री महालक्ष्मी माते नमः.